हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 27 जुलै 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. रात्री 9:20 नंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे रेवती नक्षत्र आहे. दुपारी 1:01 पासून अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. रात्री 10:44 नंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 10:23 नंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 9:20 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:15 असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवाहन शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे रेवती नक्षत्रे धृती योगे विष्टीकरणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:23 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधी ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा मुहूर्त दिनांक 27 आणि 31. डोहाळा जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. या तो उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणीसाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये दिलेला नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता, पण केवळ शिवलिंगाची करू शकता. घरी किंवा मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून विधिवत करू शकता. पण घरच्या देवघरात जर आपल्याला शिवलिंग स्थापित करायचे असेल तर यासाठी नियम काही कडक आहेत आणि वेगळे आहेत, ते आपण पाहून घ्यावे मित्रांनो. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरात करावी, अन्यथा करू नये, मंदिरातच करावी मित्रांनो. कारण मंदिरात शिवलिंगाची सर्व सोपस्कार विधिवत होत असतात पुजाऱ्याच्या माध्यमातून, ब्राह्मण देवतेच्या माध्यमातून मित्रांनो. आणि कारण प्राणप्रतिष्ठित मूर्त्यांवर दररोज आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे, ते आपल्याकडून रोजच्या रोज घरी झाले पाहिजे, अन्यथा मंदिरात तर होतातच, पण घरी जर झाले नाही तर अन्यथा अशा जे प्राणप्रतिष्ठित शिवलिंग मूर्ती असतात त्या खंडित मानल्या जातात आणि एक दिवस त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपल्यासाठी निवडा, जेणेकरून विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि जर आपल्यासाठी योग्य असा मुहूर्तच नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याने काही फायदा होणार नाही, फलनिष्पत्ती ही शून्य असणार आहे, कारण मुहूर्ताविना आपण तो विधी संपन्न केला आहे म्हणून. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 10:23 चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो सकाळी 10:23 पर्यंत भद्रा योग आहे, अर्थात विष्टीकरण आहे. यात आपण शक्यतो आपली महत्त्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. अग्नी पृथ्वीवर रात्री 11:31 पर्यंत हजर आहे.
त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करणार असाल तर अवश्य करू शकता, पण पुढे ते सातत्य राहिले पाहिजे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो, हे लक्षात घ्या. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता आपण. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण राहूच्या प्रभावाखालची कामे शक्यतो यशस्वी होत नाही. मग आपल्याला इतर वेळेमध्ये ती पूर्ण करावी लागतील, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. प्रमुख वक्री ग्रह मित्रांनो फक्त शनी वक्री सध्या आहे महत्वाचा. तर याच्या आपल्या जन्मकुंडलीला तो कसा आहे त्यावर आपल्याला मिळणारी शुभाशुभ फळे हे अवलंबून आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.